That's so funny. As I've received so many questions over the years from walkers saying my answer is always no.
Hello, नमस्कार.
But can A I change?
Hello, नमस्कार. Good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? तर माझ्या YouTube channel Ravi S Man चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. चला पटपट चला. हे अशा प्रकारे खालून पाणी देणं चालू आहे. ते बघा, जवळ पपई लावली याचा फायदा हा झाला जेणेकरून दांडाने खालून डायरेक्ट पाणी देता येतं. पाणी दिल्यानंतर चार ते पाच दिवस पाणी द्यायचं काम नाही आणि निसर्गाने पण थोडी थोडी साथ देत आहे. तीन दिवसापासून थोडं का होईना पण पाऊस चालू आहे, त्यामुळे आता ह्यो उन्हाळ्याचा महिना असल्यामुळे एकदम कडक ऊन, त्यामुळे थोडासा बाग करपला आपला. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लावला होता मागच्या वेळेस दोन हजार तेवीसला, कारण की दिवस पण खूप झालेत. आणि बघूया कुठपर्यंत साथ देतोय बाग आपला. काही ठिकाणी खूप झाडं करपलेत, तर काही ठिकाणी खूप मस्त अजून साथ देत आहे. म्हणजे मित्रांनो, सांगायचं झालं तर आपण पपई अशा प्रकारे लावा की जे करून दाटी वाटी झाली नाही पाहिजे आणि ज्यांना वाढण्यासाठी पण एकदम वरती वातावरण फ्रेश राहिलं पाहिजे. आणि बघू शकता आता हे समोरचा बेड आहे, हा बेड आणि हा बेड याचं अंतर कमी कमी साडेपाच ते सहा फूट आम्ही ठेवलं आहे. आपण आठ फूट ठेवू शकता, आठ फूट कंपल्सरी आहे. आपण आमच्या टरबुजामध्ये आपण पपई लावली, त्या टरबूजा कारणाने छोटं बेड झाले, त्यामुळे आपण पुढे चालून ट्रॅक्टर वगैरे मशागत करताना चालू शकत नाही. त्यासाठी आपण आठ फुटावरती, नासा पण आठ फुटावरती लावलं तरी चालेल, सात ते आठ फुटापर्यंत लावले तरी चालेल.
असा अंतर आणि आपण झिगझॅग बेडवरती असं लावू शकतो आपण, कारण की त्या झाडाच्या फाट्या या झाडापर्यंत येऊ शकत नाही आणि त्या झाडाला पण पूर्णपणे फ्री वाढण्यासाठी जागा मिळेल, त्यासाठी आपण झिगझॅगवरती असं लावू शकतो. बघू शकता असं पूर्ण झाडं झिगझॅग दिसत तुम्हाला. आणि असं आपण आठ फुटाचं अंतर ठेवू शकतो दोन्ही झाडे दोन्ही बेडमधला, आणि आपण असा दोन्ही झाडामधला अंतर साडेसात ते आठ फूट ठेवू शकतो, जेणेकरून फळ म्हणजे पपईचे झाड एकदम भारी जोपासना होईल. आणि जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत लक्ष देत चला मित्रांनो, कारण की हे बघा असे दोन झाडामधून एकाच खोडामधून दोन नर उगले तर मोठे झाल्यानंतर त्यांच्या फळांची साईज बराबर होत नाही दोन्ही पण झाडामध्ये, म्हणजे एकाच झाडामधून दोन फांद्यावरती आलेलं आहे. तर असं लक्ष देत चला मित्रांनो, जेणेकरून लहान असताना आणि पाच सहा महिन्यानंतर झाल्यानंतर फळ आपल्याला बाग देणं चालू करू शकतो. आपली व्यवस्थित काळजी वगैरे, त्याला खत पाणी वगैरे व्यवस्थित असेल, निगा व्यवस्थित राखली तर आपल्याला सहा ते पाच ते सहा महिन्यामध्ये आपल्याला फळ देण्यास पपई सुरुवात करू शकते. हे बघा, हे पण झाड मित्रांनो तीन नरस यांनी काढले ते, म्हणजे तीन फाट्या काढल्या ते हाय ते. आणि पपईची हाईट खूप चालली, त्यामुळे आपण स्टूल वगैरे बनवले. ते मी घरचाच मिस्त्री वेल्डिंगवाला असं दोन स्टूल बनवले, तर तरी एक सीडीवरती बनवायची. खूप जास्त सात ते आठ फूट हाईट झाली झाडांची. बघू शकता हे झाड नर आहे तर किती हाईट घेतली आहे ना, बघू शकता सुरुवातीपासून. हे बघा कमी जास्त अठरा फूट कंप्लीट आहे. आणि मित्रांनो पपई लावताना सुरुवातीला आपण बेड टाकून घेतल्यानंतर आपण जे कोंबडी खत असतं जे कोंबडी खत टाकत चला, जेणेकरून त्यांनी खूप जास्त झाडांचे हे होतं, प्रगती होती झाडांची. आणि रासायनिक खत वगैरे कोणतं वापरलं तर आम्ही ज्यावेळेस पपई आपण टरबुजाला खतं वगैरे सोडतो तेच खत पूर्ण पपईला लागू झाले, त्यामुळे आपण पपईसाठी स्पेशल कोणतंही खत वापरलं नाही. फक्त आपण कोंबडी खत आणलेलं आहे आपण तीन ते साडेतीन हजार चार हजारपर्यंत आपल्याकडे जे प्रकारे भाव असेल टारलीप्रमाणे कसं असेल त्या प्रकारे मी घेत चला एक टारली आणि वीस गुंठ. हॅलो, सॉरी फ्रेंड्स, थोडासा मला आपलं तर मी सांगत होतो कोंबडी खत वगैरे वापरत चला. आणि जे टरबूजाला पूर्ण खत लागले ते ते पूर्ण खत पपईला लागू झाले, त्यामुळे विशेष काही वापरलं नाही. आणि फवारणी करताना जेणेकरून रासायनिक केमिकलची फवारणी कमी करत चला, जेणेकरून पपई नाजूक पडे आणि समोरील जे आपल्याला अटॅक होईल ते त्यानुसार आपण तसं ज्यांचे डॉक्टर असतात, डॉक्टर म्हणजे निगा राखण्याची, त्यांना एक कंपल्सरी एक करत चला आणि सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत पूर्ण त्याच्याकडून माहिती घेत चला, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती देतो. आणि नर्सरीमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला आपण पपई लागवड कोणता वाण निवडा मित्रांनो, पंधरा नंबर खूप प्रकारचे वाण आहे, तैवान आहे, सातशे शहाऐंशी आहे, खूप प्रकारचे वाण आहे. पण आपण तैवान निवडलं तर मित्रांनो खूप साईज मस्त भेटते, माल पूर्ण म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा आहे त्याच्यामध्ये. पण मग पपई घेणारा जो व्यापारी असतो तो आपल्याकडून कमी भावामध्ये घेतो, कारण की त्या वाणाला एवढा कस्टमरकडून एवढा त्याला आक आकर्षक नाही आहे, म्हणजे पसंती नाही मिळत आहे. त्यामुळे आपण पंधरा नंबर वाण निवडावा मित्रांनो. याला प एकदम क्वालिटी पण खायला मस्त आहे आणि साईज पण एकदम भारी होते आणि कस्टमरसुद्धा उचलतात आणि व्यापारीसुद्धा उचलतात. त्यामुळे <clears throat> पंधरा नंबर वाण निवडा मित्रांनो, जेणेकरून आपण शेतकऱ्यासुद्धा फायदा होईल आणि काही प्रॉब्लेम येणार नाहीत. याच्यावर अटॅकसुद्धा कमी येतात मित्रांनो. दुसऱ्या पपईवरती खूप जास्त अटॅक वगैरे येऊ शकतात. म्हणजे पाहिलेत मी जवळपासच्या आसपासच्या भागामध्ये जाऊन खूप प्रकारे सारे अटॅक येतात, पण आपल्याला पंधरा नंबर वाहनमध्ये खूप कमी प्रमाणात अटॅक येतो, जेणेकरून आणि नर्सरी निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा, कारण की याच्यामध्ये निम्म्याला निम्मे पन्नास टक्के वाण निघू शकतात, ते नर निघू शकतात. त्यामुळे नर्सरीतून ते आपण रोप वगैरे घेणं, त्याचं रोप घेताना जी एस टी बिल घ्या, कारण की आपण काही उद्या झालं तर आपण कारवाई करू शकतो.
तीन ते चार किलोपर्यंत पपई साईज मोठी होते मित्रांनो. आणि एक ते दीड किलो फळाला सुद्धा पपई जास्त मागणी आहे. तीन ते साडे तीन ते चार किलोला जास्त मागणी नाही, कारण की जो कस्टमर घेणार राहतो तो विचार करतो की एवढं मोठा फळ घेऊन काय करू. त्याच्यामुळे आपण हेच वाण जास्त निवडा, कारण की याच वाणामध्ये एक ते दीड किलोचे फळं जास्त असतात आणि पिकल्यानंतर पण कलर एकदम प्रकारे ब्राऊन ब्राऊन होतोय. आणि मित्रांनो, पपईचा बाग बघायचा असेल तुम्हाला तर संभाजीनगर जिल्हा, वैजापूर तालुका आणि चिंचणगाव इथे येऊ शकता. आणि रवी गावामध्ये कोणाला म्हणले तर जबरदस्त. हॅलो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? काहीतरी कमेंट करत चला मित्रांनो खाली, जेणेकरून मला समजेल कुठून व्हिडिओ बघतायत, काय बघतायत आणि आपल्यासारख्या नवीन शेतकऱ्यांना सुद्धा समजू शकेल का पप शेती वगैरे कशी करतात, बाग वगैरे कसं लावतात आणि जेणेकरून आपल्याकडून नुकसान झालं ते पण नवीन जो शेती करण्यासाठी उतरला त्याच्याकडून नुकसान होऊ शकत नाही, एवढं आपण सांगू शकतो त्याला, करू शक म्हणजे त्याचं होऊन नुकसान होऊ शकत नाही आपण सांगितल्यानंतर. त्याच्यामुळं कमेंट वगैरे करीत चला, काही क्वेश्चन असेल वगैरे ते विचारा, सोल्युशन असेल ते पण सांगत चला कमेंटद्वारे. खूप चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून नवीन नवीन शेतीविषयक व्हिडिओ असेल जे आपण चॅनलवर टाकत चालतो, जेणेकरून तुम्हाला फास्ट व्हिडिओ मिळत जाईल. ते करून नोटिफिकेशन ऑन करा आणि सबस्क्राईब करत चला.
मित्रांनो, आता जो शेतकरी आहे आहे तो शेतकरी पूर्ण प्रगतिशील आहे, कारण की शिकेल वगैरे आहे, ग्रॅज्युएट वगैरे शेती करणारे आजकालचे शेतकरी आहेत. त्यामुळे आपण यूट्यूबद्वारे माहिती घेऊन आपण शेती वगैरे करत चालतो. त्याच्यामुळे आपण जुन्या पिढीसारखं शेती वगैरे खूप बदल झाला आहे मित्रांनो. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पण नवीन बदल करू शकतो, आपण नवीन नवीन माहिती घेऊन आणि आपण यूट्यूब चॅनलवरती आदानप्रदान माहिती करू शकतो, जेणेकरून आपण दुसऱ्यांनासुद्धा फायदा करू शकतो आणि आपण पण फायद्यात राहू शकतो. चला मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळवा.